अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती मी शासनाचं लक्ष वेधतो आणि धन्यवाद आपण संधी दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये गोसेखुर्द हा जलाशय आहे. मागील 40 वर्षापासून या प्रकल्पामध्ये अनेक अध्यक्ष महोदय पूर्णता आणि अंशतः बाधित लोक आहेत. अध्यक्ष महोदय, पूर्णतः बाधितमध्ये जवळपास 34 गाव आहेत आणि ह्या 34 गावामध्ये अनेक नागरिक सुविधा नाही आहे, त्याच्यामुळे अनेक आंदोलन होतात अध्यक्ष महोदय. आणि काही 32 गाव हे अंशतः बाधित आहेत आणि कालच ह्या अंशतः बाधित लोकांनी एक सुरबोडी गावामध्ये अध्यक्ष महोदय जलसमाधीचा एक मोठा आंदोलन घेतलं अध्यक्ष महोदय. त्यांचं म्हणणं होतं की मागच्या वर्षी जलसंपदा मंत्री आणि आता तत्कालीन जे मुख्यमंत्री साहेब आहेत फडणवीस साहेब यांनी त्यांना शब्द दिलं होतं की मीटिंग घेऊन तो प्रश्न मार्गी लावू. माझी शासनाला आपल्या वतीने विनंती आहे अध्यक्ष महोदय की ह्या अंशतः आणि पूर्णतः जे गाव आहेत त्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासना स्तरावरती एक मीटिंग बोलवावी. आणि दुसरं अध्यक्ष महोदय की ह्यामध्ये जे धरणग्रस्त प्रमाणपत्र आहेत अध्यक्ष महोदय, ते प्रमाणपत्र नोकरीसाठी त्या लोकांना, ते तरुण मुलांना कामात येत असतात अध्यक्ष महोदय. परंतु झालं असं की कुठली तरी एक दोन 90चं पॅकेज आलं आणि ते सगळेचे सगळे प्रमाणपत्र रद्द केले. आज ते तरुण मुलांमध्ये मोठं शासनाप्रती नाराजीचं असंतोषाचं वातावरण निर्माण आहे अध्यक्ष महोदय. तर माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की या सगळेचे सगळे जे 3-3.5 हजार प्रमाणपत्र धारक आहेत, जसं राज्यामध्ये इतर ठिकाणी आपण त्यांना नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतो, त्यासुद्धा सगळ्या मुलांना समाविष्ट करून घ्यायचं अध्यक्ष महोदय. आणि शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय की ह्या अंशतः आणि पूर्णतः जे बाधित कुटुंब आहेत अध्यक्ष महोदय, यांच्या वाढीव कुटुंबाचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि शासन सकारात्मक आहे, मुख्यमंत्री सकारात्मक आहे, उपमुख्यमंत्री सकारात्मक आहेत अध्यक्ष महोदय. कारण हा प्रकल्प 372 कोटीच्या आज 25,000 कोटीवर गेला अध्यक्ष महोदय. आणि इथे जे वाढीव कुटुंब आहेत भंडारा आणि नागपूरच्या दोन्ही जिल्ह्याचे आहेत अध्यक्ष म्हणजे जवळपास 7,000 कुटुंब यांना जर न्याय दिला अध्यक्ष महोदय, त्यांचा सुद्धा मोठे, कारण त्यांचं घर गेलं, शेती गेली आणि त्यांच्या जे आता आर्थिक परिस्थिती जे हालाकीची झालेली आहे अध्यक्ष महोदय, यांना न्याय देण्याचं काम शासन करेल असं मी आपल्या वतीने विनंती करतोय आणि धन्यवाद आपण मला संधी दिल्याबद्दल.
श्री मनोज कायंदे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.